कोपरगाव शहर पोलिसांची कारवाई, सणासुदीपूर्वी कायदा सुव्यवस्थेसाठी कठोर पावले. कोपरगाव शहर पोलिसांनी आगामी गणेशोत्सव, नवरात्री आदी सणांच्या पार्श्वभूमीवर शहरातील महत्त्वाच्या मार्गावर गस्त घालत कारवाईची मोहीम राबवली. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, कोपरगाव बसस्थानक, खंदकनाला, बैल बाजार, धारणगाव रोड, गांधीनगर, जिजामाता उद्यान आदी परिसरासह शहरातील प्रमुख रस्त्यांवर ही कारवाई करण्यात आली आहे. यावेळी बेशिस्त वाहनधारक, अवैध व्यवसाय करणारे तसेच टवाळखोरांवर पोलिसांनी कठोर कारवाई केली. पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली API Kishore Pawar, police उपनिरीक्षक संदीप सुन्ने, पोलीस उपनिरीक्षक Deepak Rothe, police head constable Digambar Shelar, police head constable Deepak Rokade, police head constable Eknath Limbore, police constable Ganesh Kakade, police constable Shrikant Korade, police constable Tushar Kanawade, police constable Balu Dhongade, police constable Bhangare यांच्यासह अधिकारी व कर्मचारी कारवाईत सहभागी झाले होते. या कारवाईमुळे शहरातील कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यास मदत झाली असून नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. S 24 मराठीसाठी अनिल दीक्षित, कोपरगाव.